युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. खालापूर तालुक्याच्या आजच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आणि रायगड जिल्ह्याचे मुख्य प्रवक्ते भरतभाई भगत, व्यासपीठावर उपस्थित असलेले रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अशोक शेठ भोपतराव, महिलांच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा उमाताई मुंडे, या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष अंकितजी साखरे, महिलांच्या मतदारसंघाच्या अध्यक्षा सुरेखाताई खेडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते शरदजी कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खालापूर तालुक्याचे कार्याध्यक्ष भूषणजी पाटील, मतदारसंघाचे युवकांचे अध्यक्ष कुमारजी दिसले, प्राचीताई पाटील, खालापूर शहराचे अध्यक्ष संतोषजी गुरव, अल्पसंख्याक तालुक्याचे अध्यक्ष इब्राहिमजी करंजीकर, अजितजी करंजीकर, आमचे मित्र आणि जिल्ह्याचे पदाधिकारी शेखरजी पिंगळे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या संजीवनीताई पिंगळे, अनंतजी हडप, रामदासजी हडप, रोहिदासदादा पिंगळे, ओबीसी सेलचे अध्यक्ष बंधूजी मळबारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सचिनजी कर्णूक, नितीनजी चौधरी, संजय मामा कडव, कुणालजी पा पाटील, प्रसादजी पाटील, विजयराव देशमुख, महेंद्रजी सावंत, युवकांचे खालापूर शहराचे अध्यक्ष रोशनजी खरात, श्वेताताई गुरव, कैलासजी म्हात्रे, संदीपजी पाटील, नागेशजी मेहतर, सुखदेवजी राजेशजी पारडे, सतीशजी घोडविंदे, लताताई पवार, वृषाली म्हात्रे, सारिका कांबळे, साक्षी गोसाळकर, करंजीकरताई, मोनिकाताई दिसले, दीप्ती देशमुख, मंगलजी देश मंगलताई देशमुख, अंकिता अविता पाटील करंजीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले हनीफभाई करंजीकर आणि ज्यांची नव्याने निवड झाली ते आपले सर्वांचे युवकांचे मित्र अमरजी मानकावले. खऱ्या अर्थाने ज्यांच्या ताकदीमुळे आणि ज्यांच्या शक्तीमुळे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो पक्ष आहे तो खऱ्या अर्थाने खालापूर तालुक्यामध्ये सक्षमरित्या काम करतायत ते माझे खालापूर तालुक्यातले सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व महिला भगिनी, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आपल्या सर्वांना माहिती आहे कर्जत खालापूरमध्ये आपलं दुसरं पर्व सुरू झाले आणि दुसऱ्या पर्वाची सुरुवात करत असताना दुसऱ्या पर्वाची सुरुवात करत असताना आजची ही विधानसभेनंतरची khalapur तालुक्यातली ही पहिलीच बैठक आहे आणि बैठकीसाठी फक्त बैठक घेणं म्हणजे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं म्हणजे आपलं कर्तव्य संपत नाही, तर आजच्या बैठकीचा खरा अर्थ आहे का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची पायाभरणीची खरी बैठक आज khalapur तालुक्यापासून आपण सुरुवात केली आणि या पायाभरणीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी आपल्याला तालुक्यामधून एक शक्ती तयार करून देणं गरजेचं आहे. कारण आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना अगदी ताकदीने काम करायचं आहे. आजची ही आढावा बैठक आहे. आढावा बैठक म्हणजे आपण आढावा बैठक का घेतलेली आहे तर आपल्याला आपलं संघटन मजबूत करायचं आहे. जर आपल्या तालुक्यातलं संघटन चांगलं असेल तर आपला पक्ष मजबूत आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री असतील, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय तटकरे साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण अनेक दिवस काम करतोय. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण नवीन नवीन पदाधिकाऱ्यांना पदाची नियुक्ती केलेली आहे, त्यांचा सुद्धा आपण आज सन्मान करतोय, त्यांचा सुद्धा आपण सत्कार करतोय. परंतु नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करत असताना अंकित शेठ, जुन्या पदाधिकाऱ्यांना आपण कायम ठेवून नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. तर आपल्याला नवीन जुना यांचा मेळ घालून आपल्याला पुढच्या काळामध्ये या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सुभाषदादा सामोरे जायचं आहे आणि सामोरं जाऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, त्यामध्ये खोपोली नगर परिषद असेल, तुमची khalapur नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि ग्रामपंचायत असतील, या निवडणुका आपल्याला मोठ्या बहुसंख्येच्या मताने जिंकायच्या आहेत आणि आपल्याला राष्ट्रवादीचा झेंडा सर्वात उंच ठिकाणी घेऊन जायचा आहे. यासाठी आजची खऱ्या अर्थाने आजची ही बैठक आयोजित आपण सर्वांनी केलेली आहे. तर आपण बघितलं असेल तालुक्यामध्ये आपण सारखं बोलत असतो, विधानसभेला आपला पराभव झाला, परंतु आता विषय यापुढे कधी मीटिंगमध्ये घेत जाऊ नका. विधानसभेची निवडणूक झाली, तो विषय आता संपलेला आहे. आता आपल्याला पुढची निवडणुकीची खऱ्या अर्थाने तयारी करायची आहे आणि पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी आपण सर्वजण मागच्या मला वाटतं शुक्रवारी कर्जत तालुक्याची आपण बैठक घेतली, आज आपण khalapur ग्रामीण भागाची बैठक घेतोय, अगदी दोन चार दिवसामध्ये खोपोली शहराची बैठक घेणार आहेत आणि बैठकीनंतर आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक पंचायत समिती वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या ठिकाणी जाऊन, अगदी प्रत्येक बूथवर जाऊन आपल्याला पक्ष संघटनेचं नियोजन करायचं आहे, पक्ष संघटनेची बांधणी करायची आहे, पक्ष संघटना मजबूत करायची आहे. कारण येणारी निवडणूक बघितली असेल, निवडणुकीमध्ये आपण अनेक जण बघतो, आपले आता जे नेते आहेत ते सांगत असतात, कालचं कुठेतरी एक सावेले वॉर्डमध्ये भाषण झालं, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं का सुधाकर घारेंना म्हणा तुम्ही कुठल्या पक्षाची आघाडी करू नका, युती करू नका, मी कुठल्या पक्षाची आघाडी युती करणार नाही, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होऊन जाऊ द्या, मी त्यांना तुमच्या पत्रकारांच्या साक्षीने सांगतो, मला कार्यकर्त्यांना वेठीस धरायचं नाही, कार्यकर्त्यांना डावावर लावायचं नाही. तुम्हाला जर अशी जर कुमकुमी असेल तर मी पुन्हा एकदा तुमच्याबरोबर लढायला तयार आहे. तुमची तुम्ही तयारी करा, पुन्हा एकदा राजीनामा द्या, मी तुमच्याबरोबर पुन्हा एकदा लढायला तयार आहे. परंतु अशा खोट्या बाता मारायचं काम करू नका. मला कार्यकर्त्यांना डावावर लावायचं नाही, मला माझ्या कार्यकर्त्यांना निवडून आणायचं आहे. आपण आता महायुतीमध्ये काम करतोय. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महायुतीमध्ये शिंदे शिवसेना असेल, या महायुतीचं नेतृत्व आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब करत असतात आणि महायुतीचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार या प्रमुख नेत्यांना आहे. महेंद्र थोरवे जे तापागप्पा मारत असतील त्यांच्या धापागप्पा त्यांच्याकडे राहू द्या, परंतु मी आपल्याला सांगणार आहे, आपल्याला आपले आदरणीय दादा असतील, आदरणीय साहेब असतील, यांचा जो निर्णय असेल हा निर्णय आपल्यासाठी अंतिम असेल. तो जो निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला अंतिम मानावा लागणार आहे. ज्या पक्षाबरोबर आपल्याला युती करायला सांगतील त्या पक्षाला मध्ये आपल्याला घेऊन निवडणुकीला सामोरं जावं लागेल. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्यामध्ये अजून कुठला पक्ष असेल, आर पी I असेल, सर्वांना घेऊन आपल्याला काम करायचं असेल. विषय राहता राहता राहिला. महेंद्र थोरवेंची इच्छा आहे म्हणून मी कर्जत आणि खालापूर पुरतं बोलतोय ताई. महाराष्ट्रावर बोलण्याचा अधिकार मला नाही, महाराष्ट्राच्या महायुतीवर बोलण्याचा अधिकार मला नाही. पण त्यांची जर इच्छा तशी असेल तर त्यांनी महायुतीमधून साईडला राहून एकदा एकच निवडणूक लढून दाखवावी, मग तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुमचं काय हाल होतात हे तुम्हाला पुढच्या काळामध्ये दिसणार आहे. आपण बघितलं असेल, ज्यांचं वर्षानुवर्ष काम शिंदे गटामध्ये आहे, जे वर्षानुवर्ष शिंदे गटामध्ये काम करतायत, दोन हजार एकोणीसला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय सुरेश भाऊंचं आपण सर्वांनी काम केलं होतं. सुरेश भाऊंचं जेव्हा आपण काम केलं तेव्हा कुलदीप शेंडेंनी कोणाचं काम केलं नाही. कुलदीप शेंडे दुबईला पळून गेले, तेव्हा पण सुरेश लाडांचं कुलदीप शेंडेंनी काम केलं नाही. लोकसभेला कुलदीप शेंडेंनी शिंदेचं काम केलं, आताच्या विधानसभेला कुलदीप शेंडेंनी थोरवेंचं काम केलं आणि पुन्हा एकदा कुलदीप शेंडेंचा शिंदे पक्षातच प्रवेश होतोय. मला एक आश्चर्य वाटते. खोटं बोलायचं पण किती बोलायचं, फक्त महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना आणायचं, त्यांना दाखवायचं का मी नवीन नवीन पक्षामध्ये नवीन नवीन पदाधिकाऱ्यांचा प्रवेश घेतोय. अरे पण तुमच्याच लोकांचा तुम्ही प्रवेश घेताय, हे आपण किती वेळा खोटं बोलून लोकांना दाखवायचं. मी तर म्हणतोय तुम्हाला जर अशी खोटं बोलण्याची हौस असेल तर आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दूध का दूध आणि पाणी तर पाणी हे आपल्याला समजणार आहे. जर तुम्ही महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्याकडे परवानगी घ्या, त्यांनी जर ताई आपल्याला परवानगी दिली तर मी सुद्धा तुमच्यासोबत दोन हात करायला तयार आहे. तुमची निवडणूक तुम्ही कशी जिंकलात हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तुम्ही आमच्या नेत्यांच्यावर टीका करताय म्हणून आमचे नेते मंडळी तुमच्यावर टीका करतात. आपल्याला अनेक दिवस माहिती आहे, आदरणीय तटकरे साहेबांच्यावर थोरवेंनी जर टीका केली नाही तर थोरवेंना मीडियामध्ये काही झलकाला भेटत नाही. आपल्याला माहिती आहे. आता काय तुमच्या कुठली डी एस एल कंपनी, कुठली कंपनी तुमच्या गावातली, के डी एल के डी एल कंपनीमध्ये कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं चोवीस कोटी रुपयाला संकेत भाषेने के डी एल कंपनी खरेदी केली. खरेदी करण्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. त्यांनी आता काहीतरी एकशे वीस कोटीला ती कंपनी विकली, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. संकेत भाषेचा असा कुठला व्यवसाय आहे, त्यांनी चोवीस कोटी रुपये कुठला आणले आणि कामगारांच्या पोटावर पाय देऊन एकशे दहा का एकशे वीस कोटीला ती कंपनी विकली. परत पत्रकारांनी जर बातमी लावली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. अरे पत्रकारांना जर तिथल्या कामगारांनी जर पत्रकार परिषद घेतली असेल, तिथल्या कामगारांनी जर सांगितलं असेल का असं असं आमदार करतोय, असं असं आमदारांनी चुकीचं काम केलेलं आहे, मग जर पत्रकार परिषदेमध्ये परिषद पत्रकार जर बातमी लावणार नसतील तर पत्रकारांनी का तुमचं सगळं तुम्ही सांगाल त्या पद्धतीने काम केलं पाहिजे का? तुमच्या चुकीच्या चोऱ्या तरी लपवल्या पाहिजेत का? आपण बघितलं असेल मगाशी शरद भाईंनी भाषण केलं, शरद भाईंच्या भाषणामध्ये मला थोडंसं ऐकायला आलं का तुमच्या गोदरेज कंपनीमधील ज्या खंडणी प्रकरणामध्ये पडद्यामागे अजून दोन तीन हिरो वेगळे होते, परंतु त्यांचं नाव सुद्धा आलं नाही. त्यांचं नाव येणं आवश्यक होतं. पण मी khalapur तालुक्यामधल्या सर्व पक्षाच्या सर्व तरुणांना सांगेन का आपल्या परि तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे. आपल्या तालुक्यामध्ये इतकी मोठी एम I D C आहे. दहा वर्ष, पहिल्या पाच वर्ष, आताचं हे एक वर्ष, सहा वर्ष झाले आमदार निवडून आले.
आमदारांनी फक्त या सर्व एम I D सीमध्ये त्यांच्या घरामध्ये जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यामध्ये आमदार असेल, आमदाराचा भाऊ असेल, आमदाराचा भाचा असेल, आमदाराचा पुतण्या असेल, ह्या लोकांना सामावून घेतलंय. शिंदे गटाच्या कुठल्या कार्यकर्त्याला आमदारांनी मोठं केलंय. दोन वेळा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्याने आणि मतदार बंधूंनी आमदारांना निवडून दिलं. कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या माणसाला त्यांनी चांगलं काम दिलंय, कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या चांगल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान केलाय. उलट त्यांनी अनेक वेळा भारतीय जनता पार्टीच्या नेत्या मंडळींचा अपमान करण्याचं काम केलंय. मागच्या पाच वर्षापूर्वी निवडून आले, निवडून आल्यानंतर सांगतायत मी भारतीय जनता पार्टीच्या एकही कार्यकर्त्याला जर आमच्या उद्धव साहेबांचा जर आदेश आला तर एकही कार्यकर्त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, असं या आमदारांचं वक्तव्य होतं. हे आपण सर्वांनी बघितलंय. मागच्या काळामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री उद्धव साहेबांनी जी चूक केली तीच चूक म्हणतो फडणवीस साहेबांनी केली, हे सुद्धा आमदार साहेब बोलतायत. फडणवीस साहेबांच्यावर बोलायचा अधिकार आमदार साहेबांना दिला कुणी, हे सुद्धा मला आज या मिटिंगच्या द्वारे मला त्यांना विचारायचं आहे. कारण आपण जेव्हा बघत असतो, आपण जेव्हा काम करत असतो, महायुतीमध्ये काम करत असताना तिन्ही नेते आपल्यासाठी प्रमुख नेते आहेत. आमचा कुठलाही पक्षाचा प्रमुख पदाधिकारी असेल त्यामध्ये कधीही काही शिंदे साहेबांच्यावर टीका केलेली नाही, कधीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर, पदाधिकाऱ्यांच्यावर, नेत्यांच्यावर टीका केलेली नाही आणि आपल्या कधीही लोकांचा तुमचा कधी अपमान होईल असं आमच्या पदाधिकाऱ्यांनी कधीही चुकीचं वक्तव्य केलं नाही. परंतु आपण बघत असाल अनेक दिवस महेंद्र थोरवे मागच्या वेळी उबाठामधून निवडून आले, मागच्या वेळी शेतकरी कामगार पक्षामध्ये होते, शेतकरी कामगार पक्षातून हरल्यानंतर परत उबाठात आले, उबाठामधून निवडून आल्यावर परत शिंदे गटात गेले आणि असे अनेक त्यांच्या उलट्या उड्या चालू असतात. परंतु त्याच्याशी मला काही लेणं घेणं नाही. परंतु ते काम करत असताना तालुक्याचा विकास करायचं काम त्यांनी केलं पाहिजे, मतदारसंघाचा विकास करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. मगाशी भरतभाईंनी सांगितलं एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी आणला असं ते बोलतायत. तेव्हा सुद्धा आदरणीय अजितदादा अर्थमंत्री होते, तेव्हा त्यांनी निधी सोडला. इलेक्शनच्या काळामध्ये ते सांगत होते का आम्हाला एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला, आम्ही या मतदारसंघाचा भरीव विकास केलाय. म्हणजे लोकांची मतं घेण्यासाठी तुम्ही खोटं बोलले, आम्ही एकोणतीसशे रुपयाचा कोटी निधी एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणलाय आणि आता इलेक्शन झाल्यानंतर सांगतायत का आम्हाला महायुतीचे नेते निधी देत नाही. म्हणजे हे खोटं कशासाठी बोलायचं आणि लोकांची फसवणूक कशासाठी करायची हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. मी खोपोलीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगणार आहे, निवडणुकीच्या काळामध्ये अशा अनेक लोकांना सांगितलंय, अनेक पदाधिकाऱ्यांना सांगितलंय का तुम्हाला खोपोलीच्या नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर आपली नगरपालिकेवर आपला नगराध्यक्ष बसल्यानंतर तुम्हाला मी कॉप्शनमध्ये घेईन. अनेकांना सांगितलंय तुम्हाला मी महापौर आणि आपलं नगराध्यक्षाचं तिकीट देईल, असं अनेक त्यांनी काम करण्याचं आपण बघितलेलं आहे. आता पाच उमेदवार तयार आहेत, उद्या तर प्रवेश होणार आहे, त्याला तर अजूनच त्यांनी भाषण मागलंय, त्यालाही तिकीट देण्याचं कबूल केलंय. आणि ज्यांनी मागच्या वेळी उबाठामधून उडी मारले तिकडं का तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाचं तिकीट देऊ, त्यांचं काय होणार? अनेक लोकांना सुरेखाताई तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही सुद्धा एकाला घेऊन आले होता, ते सुद्धा आपल्याला सांगत होते का मला नगराध्यक्षपदाचं ते तिकीट देणार आहेत, तुम्ही देणार का? मी सुरेखाताईला सांगितलं, ताई मी खोटं बोलणार नाही, जेव्हा नगरपालिका लागेल तेव्हा आपण सर्व एकत्र बसू, जो नगरपालिकेला निवडून येणारा माणूस आहे त्याला आपण ताई तिकीट देऊ, असं तुमच्या सर्व साक्षीने मी सर्वांना सांगितलं होतं. परंतु मी जेव्हा खोटं बोलू शकलो असतो, मी सुद्धा तिथल्या <clears throat> खालापूरच्या नेत्यांना फसवू शकलो असतो, परंतु मला फसवता आलं नाही. ज्यांनी आता त्या निवडणुकीच्या वेळेस शिवसेनेमध्ये गेले त्यांना त्यांना नगराध्यक्षपदाचं तिकीट देण्याचं कबूल केलंय, कोणाला कॉप्शन करायचं कॉप्शन राहायचं तिकीट तिकीट कॉप्शन करायचं कबूल केलेलं आहे, त्यांचं पुढच्या काळामध्ये काय होणार त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं. पुढच्या काळामध्ये आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला महा नगराध्यक्षपदाचं तिकीट भेटणार आहे, यासाठी सुद्धा त्या नेत्यांनी आपलं स्वतः आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. काम करत असताना, संघटनेचं बांधण करत असताना मग अशी भरतभाईंनी आपल्याला सांगितलं, अंकित शेठ मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी आपल्या सर्व नेते मंडळींना सांगेन, सर्व नेते मंडळींनी आपल्यातला कार्यकर्ता जिवंत ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा नेत्यांना वाटेल का माझ्यातला कार्यकर्ता मेलाय, तेव्हा पुढच्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही. आपल्याला जर आपल्यातला कार्यकर्ता जिवंत ठेवायचा असेल, आपल्याला आपल्या सर्व कार्य सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जर आपल्याला बरोबर घ्यायचं असेल तर आपण कार्यकर्त्यांच्या प्रमाणे काम करणं गरजेचं आहे, जमिनीवर उतरून काम करणं गरजेचं आहे. शेवटच्या माणसाला न्याय दिला पाहिजे, शेवटच्या माणसाला आपली ध्येय धोरण सांगितलं पाहिजे, आपली भूमिका सांगितली पाहिजे. आणि आपल्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांना संतोष भाऊ असेल, आणखी शेठ असतील, आपल्या सर्वांसाठी मी सांगतोय, आपण सर्वांनी शेखरदादा ही जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपंचायत नगरपालिका असेल, ग्रामपंचायती असतील, या निवडणुका जर आपल्याला जिंकायच्या असतील तर आपल्याला सर्वांना कार्यकर्ता म्हणून काम करावं लागणार आहे. जसं आपल्याला आपण खालापूर ग्रामीणमध्ये काम करतोय त्याच पद्धतीने आपल्याला खोपोली शहरामध्ये जाऊन काम करायला लागणार आहे, त्याच पद्धतीने आपल्याला खालापूर शहरामध्ये जाऊन काम करायला लागणार आहे. आणि येणारे सर्व निवडणुकीसाठी आपल्याला आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली जाऊन मागच्या वेळची रिक्षा आणखी आता गेली, रिक्षाला आपण काहीतरी आघाडी दिली होती, पण आता रिक्षा गेली, वेळ आणि तर मर्सिडीज घेऊ, परंतु आपला आता आपल्याला घड्याळ पाहिजे, घड्याळ. आपल्याला घड्याळाची निवडणूक, घड्याळाचं चिन्ह घेऊन पुढच्या काळामध्ये सर्व निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि घड्याळाची निवडणूक जिंकण्यासाठी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सर्व कार्यकर्त्यांना सज्ज होऊन काम करायचं आहे. आणि मला विश्वास आहे ग्रामीण भागामध्ये ताई चार, मला वाटतं चार पंचायत समिती ह्या मतदारसंघामध्ये आहेत, चार पंचायत समिती ह्या या मतदारसंघामध्ये आहेत, दोन जिल्हा परिषद आहेत. तुम्ही असता तर मी निवडून आलो असतो, पण तुम्ही गेला उरणमध्ये, तुमचे दोन जिल्हा परिषद गेले उरणमध्ये, दोन पंचायत चार पंचायत समिती तिकडे गेल्या. परंतु या भरतभाईंनी सांग भरतभाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सर्वांना अगदी ताकदीने उतरून जास्तीत जास्त दहा पैकी आठ आणि जर आपली महायुती असेल तर त्यांना धरून आपल्याला नऊ त्या नऊ ते दहा सीट निवडून आणण्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करावा लागेल. यासाठी सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे. मी सर्व नेते मंडळींना सांगितलं आहे का आपण सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं. मी आज कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, जर कुठल्या कार्यकर्त्यांचं ह्या नेते मंडळीने तुमचं ऐकलं नाही, तुम्हाला ह्या कार्य नेते मंडळीने वेळ दिला नाही, तर आपण मला डायरेक्ट संपर्क करू शकता. तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी Sudhakar Ghare तुमच्या सोबत सज्ज असेल, तुमच्या प्रत्येक अडीअडचणी Sudhakar Ghare उभा असेल. मगाशी बाईंनी सांगितलं, अशोक शेट्टी सांगितलं का आपल्याला Sudhakar Ghareची निवडणूक झाली की आता मला परत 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 ते बोलायचं नाही आणि ते मी हरलो जिंकलो तो काय विषय राहिला नाही. कर्जतमध्ये आपण पुढे होतो, मला वाटते khalapur ग्रामीणमध्ये आपण पाचशे एकावन्न मतांनी पुढे होतो. खोपोली शहरामध्ये माझ्या नशिबाने मी मागे राहिलो. त्या गोष्टी आपल्याला काढून चालणार नाही. आता आपल्याला फक्त आणि फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकायच्या आहेत. आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय ताई असेल, आदरणीय दादा असतील, यांचा हात आपल्याला मजबूत करायचा आहे. यासाठी आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आपल्याला माहिती आहे एम I D C आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या काळामध्ये तुमची थर्मॅकचं प्रकरण असेल, गोदरेजचं प्रकरण असेल, अनेक छोटे मोठे कामं असेल. मला वाटतं तुमची माडपची कुठली कंपनी सतीशची लॅकलँड ना, लॅकलँड कंपनीचा विषय असेल, हे असे अनेक कंपनीचे प्रसंग आपण सोडवण्याचं काम केलंय. मी कधीही कंपनीच्या गेटवर जाणार नाही, कुठल्याही कंपनीच्या कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन कोणाचा चहा पिणार नाही. मला कुठल्याही कंपनीचं पॉकेट नको आहे. मला जर माझ्या कामगारांच्यावर कधी अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मला कंपनीच्या गेटवर जर जावं लागेल तर मी कामगारांच्या पाठी नक्की उभा असेल, हे सुद्धा आम्ही सांगायला विसरणार नाही. आपण सर्वांनीच ताकदीने काम करा. तालुक्यामधला जो विकास असेल तो विकास डीपीडीसीच्या माध्यमातून असेल. भाईंनी सांगितलं पंचायत समिती जिंकल्यानंतर, जिल्हा परिषद जिंकल्यानंतर त्यातून आपला जो विकास साधता येतो तो विकास असेल, त्याच्या माध्यमातून विकास असेल. तुम्हाला अनेक छोट्या मोठ्या योजना असतील त्या योजनेच्या माध्यमातून आपण विकास करण्याचं काम करू. मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो, उमाताई मला वाटतंय महिला बाल कल्याण सभापती होत्या. आमच्याकडे कामं आली तर आम्ही त्या कामाच्या प्रभा डेकूचं काम डेकूच्या माणसाला द्यायचो, चांगलं देवनाव्याचं काम देवनाव्याच्या कामाला द्यायचो, उमाताई काय वडगावचं काम वडगावच्या माणसाला द्यायच्या, कर्जतचं काम कर्जतला द्यायच्या. आमच्याकडे कोण बबलू बिबलू नव्हता. आम्ही काम कार्यकर्त्याला दिलं. ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून आणले, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मतदान केले, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी लोकांशी दोन हात केले, ज्या कार्यकर्ते आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहिले त्यांना एकही काम न देता कोणाला तरी मी बबलू म्हणजे मी उदाहरण दिलं बबलू, चला तुम्हाला बबलू कोण आहे तर तुम्ही बबलूचा शोध घ्या, कोण बबलू आहे बबलू आहे बबलू आहे, हा का बरोबर ना? तर असलं घाणेरडं काम आम्ही उमाताई असेल मी असेल आम्ही केलं नाही. आम्हाला जो काही निधी आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून मिळाला असेल, जो आम्हाला निधी आम्हाला आदिताईंच्या माध्यमातून मिळाला असेल तो प्रत्येक कार्यकर्त्याला दिला आणि आपल्याला आपल्या तालुक्याचा आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आम्ही नक्की काम करण्याचं काम केलं. तुझ्या माहिती का तुला बबलू? माहिती आहे ना? तर ठीक आहे. तर आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये सुद्धा आपले जे उमेदवार आदरणीय साहेब आपले साहेब देतील त्यामध्ये आदरणीय तटकरे साहेब आदरणीय आदिताई जो निर्णय घेतील, जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, पंचायत समितीचे उमेदवार असतील, नगरपालिकेचे उमेदवार असतील, साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला सर्वांना मान्य करायला लागणार आहे. संघटना बांधण्यासाठी, संघटन टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन आपल्या आपल्यातलं मतभेद बाजूला ठेवून, मनभेद नाही मतभेद बाजूला ठेवून सर्वांना एकत्रितपणे काम करावं लागणार आहे. आपल्याला या निवडणुकीला राष्ट्रवादीचा झेंडा सर्वात उंच ठिकाणी घेऊन जायचं आहे. यासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं. आजच्या या बैठकीच्या निमित्ताने सर्वांनी आज एक निश्चय आणि संकल्प करावा, येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने काम करू, कोणीही उमेदवार असेल तर त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू, असं या ठिकाणी सगळ्यांनी संकल्प करावा. आणि आज खऱ्या अर्थाने बऱ्याच शिंदे गटातील कार्यकर्त्यांचा आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होणार आहे, त्यांचं सुद्धा आपण मनापासून स्वागत करणार आहे. आपल्याकडे नवीन तालुक्यातील सर्व नवीन काही कमिटी मेंबर असतील यांना सुद्धा आपण आज काहीतरी पदाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करणार आहेत, त्यांचा सुद्धा आपण आज सन्मान करणार आहे. फक्त मी सर्वांची परवानगी घेऊन, सर्वांची व्यासपीठावरच्या सर्व प्रमुखांची परवानगी घेऊन, शरद भाईंची मला एक बऱ्याच दिवसापासून उमाताई विनंती होती, ते अनेक दिवस जिल्हा जिल्ह्यामध्ये काम करतायत, परंतु विधानसभेच्या वेळेस त्यांनी जे काम केलंय ते एखाद्या अठरा वर्षाच्या मुलाला लाजवील असं काम केलं. प्रत्येक गावात जाऊन काम केलं. त्यांची एक छोटीशी इच्छा आहे, ती इच्छा तुमच्या सर्वांच्या मान्यतेप्रमाणे, सर्वांच्या परवानगीने मी त्यांना कर्जत खालापूरचा विधानसभा कार्याध्यक्ष म्हणून त्यांची आज निवड करतोय. आपण सर्वांनी त्यांनी मा-, त्याला अनुमोदन देऊन त्याला मान्यता द्यावी असं या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज अजितदादा यांचा वाढदिवस आहे. अरे मला वाटतं आपले ह्यांचे काय, मला वाटतं आपला अजितदादा. आपल्याला सर्वांना माहिती आहे, बावीस जुलैला आदरणीय महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके उपमुख्यमंत्री आहेत आदरणीय दादा, दादांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त प्रदेशवरून आपल्याला एक कार्यक्रम आलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये काही महिलांचे कार्यक्रम असतील, त्यामध्ये काही आरोग्य शिबिर असेल, त्यामध्ये आपण सर्वांनी मतदार नोंदणी असेल, त्यामध्ये वृक्ष लागवड असेल, असे विविध कार्यक्रम आपल्याला आदरणीय साहेबांच्याकडून आलेले आहेत. यासाठी सुद्धा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये आपण सर्वांनी ते साजरे करावे आणि आदरणीय अजितदादांना उदंड आयुष्यासाठी सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात याच आपल्याला सर्वांना आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने सांगतो. आपण सर्वजण उपस्थित राहणे सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.